Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 25 जुलै म्हणजेच शुक्रवारपासून श्रावणाला सुरुवात ही झालेली आहे. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित असून या महिन्यात उपवास, पूजा आणि धार्मिक कार्याला विशेष महत्त्व दिले जाते. पौराणिक मान्यतानुसार श्रावणात व्रत केल्याने आपले भविष्य खूप चांगले होते. भगवान शंकराची आपल्यावर कृपादृष्टी राहते. या श्रावण महिन्यात केवळ सोमवारच नाही तर काही जण श्रावणी शनिवारीही उपवास धरतात. श्रावणात विविध सणांची रेलचेल असते. श्रावणातील हरियाली तीज, नागपंचमी, रक्षाबंधन, पिठोरी अमावास्या, मंगळागौर अशा विविध सण या एकट्या श्रावण महिन्यात असतात. श्रावणातील व्रत केल्यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदते. तसेच श्रावण महिन्यात शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र, धतुरा, मध इत्यादी अर्पण करण्याची परंपरा आहे. विशेषतः सोमवारी उपवास करून भगवान शिवाची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात. श्रावणातील गुरुवारी गुरुवार व्रत किंवा गुरुवार पूजन यासाठी महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि गुरु बृहस्पती यांची पूजा करण्याची परंपरा आहे. या पूजेमुळे सुख, शांती आणि समृद्धी लाभते. गुरुवारी बृहस्पती ग्रहाची पूजा केल्याने वैवाहिक जीवनात सुख आणि समृद्धी येते. गुरुवारी विष्णू आणि बृहस्पतीची पूजा केल्याने धन संपत्ती, सुख समृद्धी लाभते. आणि 31 जुलै 2025 गुरुवारी आहे श्रावण महिन्यातील पहिला गुरुवार. या दिवशी अनेक स्वामी भक्त स्वामी महाराजांची सुद्धा विशेष पूजा करतात. अगदी घरच्या घरी स्वामी समोर बसून स्वामी सेवेचा संकल्प करून. तसेच या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात. ज्या व्यक्तीच्या कुंडलीतील गुरुग्रह नबळा असेल किंवा कमकुवत असेल त्या व्यक्तीने आवर्जून श्रावणातील गुरुवारी व्रत करावे. यामुळे कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो. आणि ज्या व्यक्तीच्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत असतो त्या व्यक्तीला कधीही अपयशाचा सामना करावा लागत नाही. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज आहे श्रावण महिन्यातील पहिला गुरुवार, म्हणून तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण तुळशीजवळ ठेवा फक्त ही एक वस्तू. ही वस्तू आपल्या घरामध्ये तुळशीजवळ ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. आपल्या घरावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होणार आहे. त्यांच्या कृपेने आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू ठेवायची आहे, कोणत्या वेळेत ठेवायची आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी 5 वाजल्यापासून तुम्ही संध्याकाळी 7:30 वाजेपर्यंत करू शकतात, कारण ही वेळ माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि माता लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. हिंदू धर्मामध्ये तुळशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आणि श्रीहरी विष्णूंना सर्वात प्रिय आहे ती म्हणजे तुळस. ज्या घरामध्ये दररोज तुळशीची पूजा केली जाते, तिला जल अर्पण केलं जातं, तिच्यासमोर दिवा प्रज्वलित केला जातो, त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही, त्या घरामध्ये वास्तुदोषसुद्धा राहत नाही. अशा घरावर अखंड माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची कृपाही होत असते. अशा घरावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकटसुद्धा येत नाही. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजल टाका. त्याचबरोबर आपल्याला एक वाटी घ्यायची, त्यामध्ये एक चमचाभर गाईचं कच्चं दूध घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. तसेच आपल्याला 2 विड्याची पानं सुद्धा घ्यायची आहेत. त्याचबरोबर आपल्याला एक आवळा सुद्धा घ्यायचा आहे. त्याचबरोबर हळद, कुंकू, अक्षदा, दिवा घेऊन तुम्हाला तुळशी मातेजवळ जायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला तुळशी मातेच्या इथे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याची वात ही उत्तर दिशेला होईल अशा रीतीने आपल्याला दिव्याला ठेवायचं आहे, कारण उत्तर दिशा ही धनाची देवी माता लक्ष्मीची दिशा मानली जाते. उत्तर दिशेचा स्वामी हे भगवान कुबेर आहेत. त्यानंतर आपल्याला तुळशी वृंदावनवर एक हळदीने स्वस्तिक काढून घ्यायचं. त्या स्वस्तिकला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, फूल असेल तर फूल अर्पण करून घ्यायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची. त्यानंतर जे वाटीमध्ये आपण दूध आणि हळदचं मिश्रण केलेलं आहे ते आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. जेव्हा हे मिश्रण आपण अर्पण करणार तेव्हा निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर जे तांब्याच्या कळशामध्ये आपण पाणी घेतलेलं ते पाणीसुद्धा आपल्याला तुळशीला अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला तुळशी मातेला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. तसेच जे 2 विड्याची पानं आपण तुळशी मातेसमोर ठेवून घ्यायची आहे, त्या विड्याच्या पानावर आपल्याला हळदीने एक स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. आता जो आवळा आपण घेतलेला आहे तो आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आणि 21 वेळा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. 21 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणून झाल्यानंतर आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि त्यानंतर हा आवळा जो आहे तो आपण ज्या विड्याच्या पानावर स्वस्तिक काढलेला आहे त्याच्याबरोबर मधोमध ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीभोवती 11 प्रदक्षिणा ह्या करून घ्यायच्यात. प्रदक्षिणा करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. आता तुळशीभोवती प्रदक्षिणा करायला जागा नसेल तर स्वतःभोवती तुम्ही 11 प्रदक्षिणा केल्या तरीही चालणार आहे. त्यानंतर हात जोडून श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. किंवा तुमची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छापूर्ती होण्याकरता आपल्याला प्रार्थनाही करून घ्यायची आहे.
अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आज करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक उपाय सांगणार असेल, जर तुमच्याकडे आलेला पैसा टिकून राहत नसेल, पैशाला पैसा लागत नसेल, त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये कर्ज झालं असेल, तर आपल्याला काय करायचं आहे, 2 लवंगा घ्यायच्यात, त्या आपल्याला हळदीमध्ये बुडवून जे आहे पिवळ्या करून घ्यायच्यात. आता या लवंगा आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये पकडायच्या आहेत आणि 21 वेळा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमो या मंत्राचा जप हा करायचा आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला या लवंगा ज्या आहेत त्या तुळशीच्या मातीमध्ये पुरायच्यात. पुरताना जे आहे लवंगाचं जे डेट आहे ते मातीमध्ये गेलं पाहिजे आणि जे वरचं फूल असतं ते वरच्या साईडला राहिलं पाहिजे. अशा रीतीने आपल्याला या लवंगा ज्या त्या मातीमध्ये तुळशीच्या पुरायच्यात आणि पुरताना पुन्हा एकदा आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. हे दोन्हीही अतिशय प्रभावी उपाय आहेत. हे उपाय केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होतच होतं, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.